क्रोम ओपन करायचा. क्रोम ओपन केल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा टाकायचं गुगल फॉर्म. गुगल फॉर्म टाकल्यानंतर आपल्याला डेस्कटॉप ओपन करून घ्यायचं आहे क्रोमचा. त्यानंतर आपण पहिल्या वेबसाईटवर क्लिक करणार आहे. पहिल्या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर आपण ब्लँक फॉर्म नावाच्या चेकबॉक्स, त्या बॉक्सवर क्लिक करणार आहे. बॉक्सवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा पेज येईल, त्याच्यावर लिहिलं असेल अनटायटल्ड फॉर्म. या ठिकाणी आपण वर्क विथ रोहित लिहूया. काय लिहू शकतो आपण इथं? वर्क विथ रोहित. म्हणजे इथं आपलं नाव टाकू शकतो किंवा ॲप्लिकेशन फॉर्म काय सांगू शकतो आपण? Work with Rohit. Work with Rohit टाकलं. नंतर आपण इथं डिस्क्रिप्शन, म्हणजे आपल्या जो आपण फॉर्म पाठवणार त्या फॉर्मबद्दल काहीशी माहिती. Get money with working working only two hours, फक्त दोन तास काम करून पैसे मिळवा. अनटायटल्ड क्वेश्चन नावाच्या बॉक्सवर आपण क्लिक केलं. त्यानंतर अनटायटल्ड क्वेश्चनला आपण खोडायचं आहे. खोडून त्या ठिकाणी आपण काय टाकायचं? Full name. Full name full name टाकलं. त्यानंतर आपण या ठिकाणी मल्टिपल चॉईस असा बॉक्स दिसेल, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण शॉर्ट आन्सर या ऑप्शन क्लिक करायचं, कारण आपण फुल नेम पॅराग्राफसारखं शॉर्ट आन्सरमध्ये लिहिणार आहे. हा झाला क्वेश्चन नंबर वन. नेम टाकणं म्हणजे नाव टाकणं हे रिक्वायर्ड आहे, त्यामुळे आपण रिक्वायर्ड बटनावर क्लिक करूया. साईडला प्लस बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला सेकंड क्वेश्चनसाठी बॉक्स तयार होईल. तिथे आपण टाकूया एज. एज टाकल्यानंतर एजसाठी सुद्धा आपण नंबर घेऊ शकत नाही ऑप्शनमध्ये, म्हणून शॉर्ट आन्सर या ठिकाणी क्लिक करूया. सॉरी, आपण ह्याच्यासाठी शॉर्ट आन्सरच निवडले गेलेला आहे ऑटोमॅटिक. आपण मल्टिपल चॉईसच्या ठिकाणी क्लिक करून शॉर्ट आन्सर आपण घेऊ शकतो. बाय डिफॉल्ट शॉर्ट आन्सर्स घेण्यासाठी होतं. रिक्वायर्ड रिक्वायर्ड हा क्वेश्चन सुद्धा रिक्वायर्ड आहे, म्हणजे या क्वेश्चनला सुद्धा आपण व्हिजिट केल्याशिवाय आपण फॉर्म सबमिट करू शकत नाही. त्यासाठी एजसाठी आपण शॉर्ट आन्सरला रिक्वायर्ड घेतले. आपण आणखी एकदा प्लस चिन्हावर क्लिक करायचं आहे. सॉरी, आपण आणखी एकदा प्लस चिन्हावर क्लिक करायचं आहे. प्लस चिन्हावर क्लिक केल्यानंतर आपल्याला आणखी एक क्वेश्चन टाकण्याचा ऑप्शन आला. आणखी एक प्रश्न काय टाकू शकतो आपण? कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट डिटेल्स किंवा कॉन्टॅक्ट घेऊ शकतो आपण इथे, कारण आपण इथे नंबर टाकू शकतो शॉर्ट आन्सरमध्ये. मल्टिपल चॉईस बॉक्सवर क्लिक करायचं आहे, शॉर्ट आन्सर या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. कॉन्टॅक्ट हा सुद्धा रिक्वायर्ड क्वेश्चन असेल आपल्या फॉर्मसाठी. आपल्याला आता तीन प्रश्न झाले आहेत, आपण फॉर्मसाठी तीन प्रश्न घेतले आहे. आणखी आपण प्लस बटनावर चिन्हावर क्लिक करूया. इथे आपण सिटी निवडण्यासाठी सिटी हा ऑप्शन घेऊया. सिटी ऑप्शन घेतल्यानंतर आपण पुन्हा एकदा मल्टिपल चॉईस या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर शॉर्ट आन्सर हा ऑप्शन निवडायचा आहे. म्हणजे सिटीसाठी शॉर्ट आन्सर आपण लिहू शकतो, म्हणजे कोणत्याही सिटीचं नाव आपण टाकू शकतो शॉर्ट आन्सरमध्ये. सिटी टाकणं रिक्वायर्ड ठेवत नाही मी, कारण सिटी टाकू शकतो न टाकू शकतो, आपण फॉर्म सबमिट करण्यासाठी इतकं महत्त्वाचं नाही येते. मग आपण आणखी एक प्रश्न घेणार आहे लास्ट. सॉरी, प्लस चिन्हावर क्लिक करायचं. प्लस चिन्हावर क्लिक केल्यानंतर आपल्याला आणखी एक क्वेश्चन टाकण्याचा ऑप्शन येतो. आपल्याला आणखी येतो डिटेल्स किंवा ॲड्रेस. ॲड्रेस ॲड्रेस घेऊया आपण. ॲड्रेस ज्यावेळेस आपण पुढील एम्प्लॉईचा किंवा कोणाचाही ॲड्रेस आपण घेत असतो, त्यामुळे आपण ॲड्रेस क्वेश्चन घेतो. मल्टिपल चॉईसवर क्लिक करायचं आहे आणि इथं आपण पॅराग्राफ घेऊ शकतो. शॉर्ट आन्सर घेतलं चालते, कारण ॲड्रेस मोठा येऊ शकतो. पॅराग्राफ निवडायचा आपण आणि ॲड्रेस टाकणं रिक्वायर्ड आहे, त्यामुळे आपण रिक्वायर्डवर क्लिक केलं. लॉंग आन्सर टेक्स्ट आपण देऊ शकतो इथे. इतकं सगळं झाल्यानंतर आपण सगळ्यात पहिले या आपला जो तयार केलेला टेम्पलेट आहे, त्या टेम्पलेटला आपण पब्लिश करून घ्यायचा आहे गुगल फॉर्मला. मग आपण इथे पब्लिश बटन क्लिक करून पब्लिश करून घेतलं. पब्लिश करून घेतल्यानंतर आपण याची लिंक घेऊ शकतो किंवा याचा फॉर्म प्रिव्ह्यू बघू शकतो, म्हणजे कसा दिसणार आहे फॉर्म आपल्याला. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथं रंग किंवा एखादा फोटो ॲड करू शकता. आपण इथं रंगासारखा दिसणाऱ्या बॉक्सला क्लिक केलं. त्याच्यानंतर आपण हेडरसाठी इथं चूज इमेज नावाच्या ऑप्शनला क्लिक केलं. आपल्याला इथे इमेज दिसेल. कोणत्या इमेजला सिलेक्ट करा. खाली इन्सर्ट नावाचं बटन दिसेल, इन्सर्ट नावाच्या बटनाला क्लिक करा. इन्सर्ट नावाच्या बटनाला क्लिक केल्यानंतर तुम्हाला काही वेळानंतर इथे वर हेडरला इमेज दिसेल. आपण पूर्ण फॉर्मचा कलर चेंज करू शकतो आपल्या पद्धतीने, जो आपल्याला पाहिजे तो. थीम या ऑप्शनला कट करूया. त्यानंतर आपण इथे लिंक या बटनावर क्लिक करून डायरेक्ट कॉपी करू शकतो लिंक, किंवा इथं थ्री डॉट्सवर क्लिक केल्यानंतर आपल्याला प्री फिल फॉर्म म्हणून ऑप्शन येईल, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपला फॉर्म युजरला कसा दिसेल याचा प्रिव्ह्यू आपल्याला कळेल. इथे आपण इथे गेट लिंकवर क्लिक करून आपण लिंक मिळू शकतो. त्या लिंकला आपण खाली सगळ्यात शेवटी कॉपी लिंक या ऑप्शनला क्लिक करून आपण ही लिंक कॉपी करून.